रामा काका आलेले आहेत. रामा काका नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. झाला का चहा रामा काका? शुभ संध्या, शुभ संध्या तुम्हाला सुद्धा. नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला रामा काका. हो, चहा झाला का? Okay okay. रेखाताई, ब्लू मागात पडला, जाऊ दे तिकडं बाई, मरू दे, मी शोधला. अहो, त्यांचे एकतर त्यांनी IDPचं चेंज केलंय शीतलताईंनी. शीतल सोनटक्के म्हटले की स्वामींचा त्यांनी DPला फोटो ठेवला आणि त्या म्हणतात नाही, माझाच फोटो आहे. मग आता ते तेच कमेंटनं मला सगळ्या व्हिडिओला कमेंट आहेत शीतल सोनटक्के म्हणून. शीतलताई, तुमच्या DP तुमचा आहे ना तो स्वामींचाच फोटो आहे. सगळ्या तुम्ही जे कमेंट केलेत ना आतापर्यंत, तुमचा DP स्वामींचाच आहे शीतल सोनटक्के म्हणून. कसं काय मग आता ते सांगा. तुम्हाला ब्लू द्यायला तर गेली अहो मी. <laughs> लाईव्ह बंद करून गेले, मलाच मागात पडलं. <laughs> काय करायचं? स्वतःला दोन हाना पण मला शिव म्हणा. नो खंबा नो आंबा, घरातच थांबा. बायकोचा आहे तुमची खरी रंभा. वागलात नाही चांगलं तिच्याशी तर होईल ती नागपंचमीच्या दिवशी जगदंबा. <laughs> खूप छान. स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती माझ्या नील दादा. रामा काका म्हणतात बिलांची नागिन निघाली, नागोबा डुलाई लागला. अगदी बरोबर रामा काका. रेठा काय रामा काका म्हणतात रेखा फुस. <laughs> नम्रताताई आलेल्या आहेत. नम्रताताई नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. लाईक डन, धन्यवाद नम्रताताई. जय भीम, जय शिवराय. धन्यवाद धन्यवाद सपोर्टसाठी नम्रताताई. रेखाताई thank you सपोर्टसाठी. रमा काका म्हणतात आज रेखाचा दिवस. <laughs> रेखाताई thank you सपोर्टसाठी. शीतलताई म्हणतात 10 संध्याकाळी कुणाची लाईव्ह आज चालू असते त्यांना त्या व्हिडिओला माझ्या कमेंट बघा आणि माझा फोटो बघा. सुनील तर मी कशाला खोटं बोलू. अहो शीतलताई मी बघितलं तुम्ही एकतर कमलाकर सोनटक्के म्हणून ह्या आयडीनं पण तुम्ही कमेंट केल्यात व्हिडिओला आणि ऋतू सोनटक्के म्हणून, आणि जी शीतल सोनटक्के आहे ना त्या आयडीला मला DP तो स्वामींचा दिसतोय. मग कालसुद्धा मी ब्लू दिला का नाही त्याला? कारण दुसरी शीतल सोनटक्के कोण नाही, तुम्हीच आहे आपल्या ग्रुपमध्ये तर. रेखाताई म्हणतात हो का रामा काका. रेखाताई हसतायत. शीतलताई म्हणतात मी बदललेला नाही सोनालीताई DP. मग कोणी बदलला? नम्रताताई thank you सपोर्टसाठी खूप खूप धन्यवाद. शीतलताई thank you. नम्रताताई thank you. शीतलताई म्हणतात लाईव्ह बंद का केली ती सोनालीताई? अहो मी मग तुम्हाला ब्लू द्यायला गेले, म्हणलं ते बॅक करून जावं, ते डायरेक्ट बंदच झाली. म्हणलं आता जाऊ द्या, बंद केली तर केली. म्हणलं कमेंट तरी मी शोधते तुमची सापडते का. लय वेळ शोधली, सगळ्या व्हिडिओला कमेंट बघितली, पण तेच DP आहे. उलट त्या DPला मी ब्लू दिलेला काढला का तर तुमचा नाही येतो DP म्हणून. रेखाताई thank you सपोर्टसाठी. नम्रताताई जय भीम जय शिवराय, धन्यवाद नम्रताताई. रामा काका म्हणता शीतल कोण आहे? शीतल सोनटक्के. त्यांच्या आयडीला मी ब्लू दिला, पण त्या म्हणतात तो माझा DP नाही आहे शीतल सोनटक्के. मग त्या त्यांच्या मिस्टरांची एक ID आहे कमलाकर सोनटक्के आणि त्यांच्या मुलीची ID आहे ऋतू सोनटक्के, त्यांनी सपोर्ट करतात त्या. मग आता मग दुसरा DP कोण बदलणार ना? मला तर स्वामींचाच DP दिसतोय. किंवा रेखाताई तुम्ही तुमच्या व्हिडिओला बघा, त्यांनी जर कमेंट केली असली ना तुम्ही पण चेक करून बघा बरं एकदा. नीलदादा म्हणतात जो वर्षभर भोळेपणा दाखवून नागपंचमी दिवशी बायकोला चिडचिड करतो अशा नवऱ्यांना पण माझ्याकडून नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. <laughs> धन्यवाद नीलदादा, खूप खूप धन्यवाद. नम्रताताई म्हणतात ऋतुताई सब करा. शीतलताई तुम्ही नम्रताताईंना सब करा, त्या रिटर्न देतील. नम्रताताई खूप खूप धन्यवाद सपोर्टसाठी. शीतलताई खूप खूप धन्यवाद.
नम्रताताई धन्यवाद. शीतलताई म्हणतात लाईव्ह बंद झाली ना, 10-15 कमेंट करते तुमच्या व्हिडिओला, बघा मग पुन्हा. शीतलताई तुम्ही शीतल सोनटक्के ह्या आयडीनं माझ्या चिकनच्या पुलावला पण टाका कमेंट आणि खिचडीच्या पण ह्याला टाका कमेंट, शॉर्टला पण कमेंट टाका. कारण तुम्ही पण काल म्हणला कमेंट टाकली, पण तुमची एक पण जस्ट आत्ता आलेली कमेंट एक सुद्धा नाही. रामाकाका म्हणतात अच्छा. रेखाताई म्हणतात स्वामींचा आहे. हा ना, बघा ऐकलं शीतलताई, मी काय खोटं सांगत नाही. तर रेखाताईंनी पण चेक केलं, तुमच्या कमेंटला जो DP आहे ना तो तुमचा फोटो नाही आहे, स्वामी समर्थांचा फोटो तुम्ही ठेवलाय. मग मी हेच तुम्हाला काल पण सांगत होते. CIDला जॉईन करा, रिटर्न करते मी, आणि कमेंट करा व्हिडिओला. ऋतू किचनला पण जॉईन करा नम्रताताई. रामाकाका म्हणतात मी मुका झालो. <laughs> वाचते किंवा कमेंट रामाकाका. नम्रताताई म्हणतात आहे शीतल सोनटक्के. हो हो, पण ते काय झालंय त्यांच्या आयडीला मला ब्लू द्यायचा होता, पण त्यांच्या आयडीचं काय झालंय, त्या म्हणतात मी आयडीचा DP बदलला नाही आणि ज्या कमेंट त्यांच्या केलेल्या दिसतात त्याचा DP बदलला आहे, त्याच्यामुळं ब्ल्यू गेलेलाच नाही त्यांना आणि त्याच्यामुळे त्यांच्या कमेंट येणं झाल्यात, असं झालं प्रॉब्लेम. शीतलताई म्हणतात नम्रताताई सर कुठे जाणार नाही, ही माझी दुसरी आयडी आहे, रिटर्न भेटेल. हो हो शीतलताई करतील रिटर्न नम्रताताई. रेखाताई म्हणतात अहो एक नंबर ब्लू असला ना कमेंट्स होत नाही. अहो पण रेखाताई मी 2 नंबरचाच ब्लू दिला होता त्यांना, कधी आता खूप दिवस झाले, त्याच्यावर मी ब्लू कोणाचेच काढले नाहीत, आपोआप गेलाय त्यांचा ब्लू. आणि आता ब्लू द्या ब्लू द्या म्हणतात, पण त्यांच्या कमेंटला स्वामींचा DP मी त्याला दिला 2 दिवसापूर्वी, तर त्या म्हणतात माझा DP तो नाहीच. मग आता कोणाचा DP समजायचं मी, कारण एकच शीतल सोनटक्के एकच आहे आपल्या ग्रुपमध्ये, दुसरं कोण आहे का रेखाताई सांगा. नम्रताताई म्हणतात ओके. शीतलताई म्हणतात ताई Sonali ताई कोणी मला लॉक केले का तुमच्या ह्याच्यावर चॅनेलवर बघा पटकन. हां आता मी परत क्लोज करते, परत परत तुमचा बघते चॅनेल, म्हणजे तेवढंच करते मी. नीलदादा म्हणतात सगळे पागल झाल्या बहिणी माझ्या आयडीवर, नाव बघा काय आहे, शिव म्हणजे मी शिवदादा आहे. ओके ओके शिवदादा आहे का तुम्ही? शिवदादा तुमचं स्वागत आहे तुमच्या माझ्या लाईव्हवरती. नमस्कार. झाला का चहा शिवदादा? नम्रताताई म्हणतात माझ्या कमेंट जात नाहीत ना ताई, तुम्ही मला कमेंट करा मी सब करते. रमा काका म्हणतात हो ना राव, बरा डायलॉग मिळाला. <laughs> रेखाताई म्हणतात शिवदादा नमस्कार. आता तुम्ही आयडीचं नाव ठेवताय दोन हाना पण शिव काय नील म्हणा, मग आम्ही नीलच म्हणणार की हो. नम्रताताई म्हणतात रामा काका गप्प बसा तुम्ही. <laughs> हो रामा काका रुसल्यात नम्रताताईंवर. <laughs> रेखाताई म्हणतात हो ना. रेखाताई म्हणतात ओ बाई आम्हाला पुढची घरं पण घ्यायची.
हो ना, इथंच मी सारखं तुमचं ब्लूला ब्लू द्यायला गेले, त्याच्यात माझे 5-10 मिनटं गेली. तुमचं चॅनल चॅनल चेक करते आणि बसते अर्धा तासभर तिथंच, आहे का नाही? शीतलताई, नंतर बघता आपण, बघूया काय झालंय ते नंतर, कारण आता लाईव्हमध्ये नाही आपल्याला करता येणार तसं. शिवदादा म्हणतात ओके बाय. का हो शिवदादा, थांबा. नम्रताताई म्हणतात ताई मी कोणाच्या पण.